नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज वेळ अमावस्या स्पेशल तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलाच होता, भज्जीही दाखवली होती ह्या अगोदर, तरीसुद्धा आणखीन एकदा आपण वेळ अमावस्या स्पेशल भज्जी बनवणार आहोत. तर भज्जीसाठी बरंच साहित्य लागतं. तर बघा, हिरवी चिंच, मटार, शेंगदाणे, काबुली चणे, चणे, बेसन पीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, चणे आणि लाल तिखट, हळद, हिंग, जिरे, मोहरी, बरंच साहित्य लागतं. तर आधीच तयारी करून घ्यायला लागते. तर तुरीच्या शेंगा गावावरूनच आल्या होत्या, तर त्या मी साफ करून फ्रीजरला ठेवल्या होत्या. हिरवीगार हिरवी चिंच, फ्रेश अशी चिंच आहे, तीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवली होती, मस्त राहिलेली आहे. तर आता हे सगळे कडधान्य, धान्यच म्हणू शकतो कडधान्य, कारण सोले तुरीचे दाणे ओले असल्यामुळे कडधान्य नाही ते, तरी पण कडधान्य आपण उकडून घेऊया. आणि आलं लसूण कढीपत्ता मस्त असं खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे काय होईल, स्वाद आणखीनच वाढेल. तर बघा, सकाळी सकाळी 5:30 वाजता मी भज्जी बनवली आहे. कुणी उठलं नव्हतं आणखीन, म्हटलं चला लवकरच बनवून घेऊया, कारण मुलांना पण आवडते. संध्याकाळी बनवल्यावर एकच टाईम खाता येईल आणि दिवसभर बनवल्यावर मुलं खातील, म्हणून मी लवकर उठून भज्जी बनवून घेतली आहे. तर तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग, तयार केलेला खलबत्त्यामध्ये मसाला बघा, आलं लसूण आणि कढीपत्ता, खूप छान सुगंध येतो त्याचा. कढीपत्ता भरपूर क्वांटिटीमध्ये घालू शकतो आपण, छानच लागतो. तर कढीपत्ता पण माझा गावाकडचाच आहे बघा. आणि शेंगदाणे आपण उकडू पण शकतो, पण मी तेलातच घातले आहेत. तेलावर घातल्यावर काय होतील, मस्त असे तळून निघतील. तर शेंगदाणे तेलावर परतून झाल्यावर बारीक चिरलेली कांद्याची पात घालणार आहोत. तर कांद्याची पात आणि मेथी हे आवर्जून लागतेच, हिरवी चिंच लागते, म्हणजे सगळं लागतंच. कुणी पहिल्यांदा बनवलं होतं, कोणी ह्याचा शोध काढला होता काय माहिती नाही, पण लातूर भागातला छोटं असो किंवा मोठं असो किंवा म्हातारं किंवा कशाही वयोगटातला माणूस असू द्या, मूल असू द्या, त्यांना ही भज्जी आवडतेच आवडते. तर बघा, कांद्याची पात वगैरे घालून घेते. मला वाटते माझा हा व्हिडिओ परत आला आहे, तर मी एडिटिंग करायचा प्रयत्न केला पण मला एवढं काही जमलं नाही, तरीसुद्धा तुम्ही मला समजून घेतलंच आहे, घेतातच आणि घ्या. तर बघा, मेथी आणि कांद्याची पात अशी मस्त परतून घेऊया तेलावरती. लाल तिखट हळद मी वरती नंतर घालते, कारण काय होतं, काळपटपणा येतो आणि भजीला काळपटपणा आल्यावर मग गावाकडं कसं माझी भजी तुझी भजी वाटी वाटी एकमेकांना असं देतात, तर मग तुझी वेगळी दिसते, माझा रंग वेगळा आहे, तुझा जसं माणसाचं असतं तसंच भजीचं पण. तर म्हटलं उगाच नको कलर रंग चेंज व्हायला, त्यात आधीच आपल्याला कोणी असं म्हणत नाही की येतं तुला म्हणून, तर आपण प्रयत्न करतो. चला तर मग चांगलंच करायचं करूया. तर बघा, व्हिडिओ मला वाटतं 2-3दा आला तरी पण अर्ध्या पाऊण तासाचा व्हिडिओ होता. फास्ट करून करून तुम्हाला 5 ते 6 मिनिटाचाच झाला आहे, तरीसुद्धा तुम्ही मला समजून घ्या. बघा आता कांद्याची पात आणि मेथी परतून झाल्याच्या नंतर हे आपण उकडून ठेवलेले तुरीचे गोळे, चणे, काबुली चणे, वाटाणे हे सगळं आता घालून घेऊया. ते सुद्धा जरा तेलावर फिरवून घेऊया, म्हणजे काय होईल, त्याचं जे मोकळंपणा असेल काय असेल तो निघून जाईल. वा, छान तयार झालं आहे बघा आता. जेवढं आवश्यकता आहे तेवढं हळद घालूया, लाल तिखट घालूया. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी घाला, जास्त घाला. तर 2-3 प्रकारचे आहेत माझ्याकडे. काश्मीरी आहे, परत तुम्हाला सांगू पोटेचा आहे आणि साधा मसाला तिखट. तर मी थोडं थोडं करून घालून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते. बघा छान पद्धतीने असं मिक्स करून झालं आहे. तर मला वाटतं बरोबर घातलं आहे मी हळद आणि लाल तिखट, रंग तर खूप छान आलेला आहे. तर हिरवी चिंच उकडलेली होती, ती कुस्करून घेतली मस्तपैकी. तर आता ती आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. हिरवी चिंच ही आवर्जून लागतेच बघा. तर लाल चिंच पण आपण कधीतरी करू शकतो, पण त्याचा रंग थोडा वेगळाच येतो भज्जीचा आणि स्वाद पण चेंज होतो. तर हिरवी चिंच ह्या डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष शेवटच्या अमावस्याला हिरवी चिंच असते, शेंगा असतात, म्हणूनच हे बनली असेल भजी. तर हिरवी चिंच मिठाचं पण तसंच झालं बघा. मी बऱ्यापैकी जेवढं आवश्यकता आहे तेवढं मीठ घातलं आहे, पण व्हिडिओ आलाच नाही म्हणून तुमच्यासाठी आणखीन एकदा थोडंसं घालून व्हिडिओ काढला बघा. तर जेवढी भज्जीची म्हणजे किती आहे तेवढं मीठ घातलं. आता हे बेसनचं बॅटर तयार करून घेतलं. कोमट पाणी केलं होतं, त्याच्यामध्ये ते बेसन पीठ मिक्स करून घेतलं. तर बघा हा व्हिडिओ तर उलटाच आला आहे. प्लीज मला ह्या व्हिडिओमध्ये समजून घ्या, कारण मला एडिटिंग एवढी काय जमत नाही, तरी पण जमवण्याचा प्रयत्न केला. हा बघा हा सरळ आला आता. तर मग मस्तपैकी हे बॅटर आपण ओतून घेऊया. आणखीन आम्ही काय करतो, जरा घट्टसरच भजी बनवतो. काही लोक पातळ बनवतात, पण आम्ही दोन इथं तर नाही, पण गावाला न फ्रीज असताना, न फ्रीज नसताना सुद्धा काही लोक 2-3 दिवस ही भजी टिकवतात. तर आता तर फ्रीज आहे म्हणा, तर अगोदर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा 2-3 दिवससुद्धा भजी टिकायची. तर रोज कोथिंबीर भरपूर असते, तर आज जरा माझ्याकडे कमीच होती कोथिंबीर. चला नावाला थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आणि बेसन पीठ कच्चं असल्यामुळे थोडं शिजायला पाहिजे म्हणून वाफ देऊन थोडं झाकण ठेवून शिजून घेऊया परत एकदा. तोपर्यंत मी बाकीचं करून घेतलं काय काय. तर छान भजी माझी शिजली गेली आहे. तिळाच्या पोळ्या केल्या आहेत, खीर केली आहे, भात केलं आहे, बरंच भाकरी बिकरी सगळं ताट तयार करायचं होतं. देवाला नैवेद्य होता आणि यांना डबा पण द्यायचा होता. तर माझी भज्जी मस्त शिजली आहे. तीळ, शेंगदाणा, पोळी, गूळ घालून ज्वारीची भाकर, मुलांना चपाती, भज्जी, भात, खीर आणि आंबील. आंबीलला मी फोडणी दिली नाही, कारण मुलांना फोडणी दिलेली आंबील आवडत नाही. तर तुम्हाला माझा वेळा अमावस्येच्या भज्जीचा व्हिडिओ आवडला का?